आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
एसीबीचा मोठा दणका, जात पडताळणी कार्यालयातील दोन कर्मचाऱ्यांना नऊ हजारांची लाच घेताना रंगेहात पकडले. जातीचा दाखला पडताळणीसाठी मागितली लाच. प्रकल्प सहाय्यक आणि कनिष्ठ लिपिक Dhule लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात. Dhule शहरातील जिल्हा जात पडताळणी समिती कार्यालयात लाच स्वीकारणाऱ्या दोन कर्मचाऱ्यांवर Dhule लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं कारवाई केली आहे. तक्रारदाराच्या मेहुण्याचे ओबीसी जातीचं प्रमाणपत्र पडताळणी करून देण्यासाठी बारा हजार रुपयांच्या लाचेची मागणी करण्यात आली होती, ज्यापैकी तीन हजार रुपये यापूर्वीच स्वीकारण्यात आले होते. उर्वरित नऊ हजार रुपयांची लाच स्वीकारताना प्रकल्प सहाय्यक इम्रान अब्दुल रशीद अन्सारी याला रंगेहात पकडण्यात आलं आहे. तर या प्रकरणात कनिष्ठ लिपिक प्रमोद रामराव पाटील याने लाच घेण्यास प्रोत्साहन दिल्यानं त्याच्यावरही गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई Dhule लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं ऐंशी फुटी रोड परिसरात सापळा रचून यशस्वी केली. या दोनही आरोपींना ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्या विरुद्ध Dhule शहर पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्याच्या कलम सात आणि बारा अन्वये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया पूर्ण करण्यात आली आहे. सदरची ही धडाकेबाज कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभाग Nashik परिक्षेत्राचे पोलीस अधीक्षक भारत तांगडे, अपर पोलीस अधीक्षक माधव रेड्डी आणि अपर पोलीस अधीक्षक सुनील दोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. तसेच पोलीस उपअधीक्षक सचिन साळुंखे यांच्या पर्यवेक्षणात पोलीस निरीक्षक यशवंत बोरसे, पोलीस निरीक्षक पद्मावती कलाल आणि त्यांच्या पथकातील अंमलदारांनी ही यशस्वी सापळा रचून आरोपींना रंगेहात पकडले. या कारवाईमुळे लाचखोरांचे धाबे दणाणले आहेत. या धडाकेबाज कारवाईमुळे शासकीय कामांमध्ये लाच मागणाऱ्या कडक संदेश मिळाला असून नागरिकांनी लाच मागितली गेल्यास तात्काळ एसीबीकडे तक्रार दाखल करावी असं आवाहनही विभागाकडून करण्यात आलं आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.